आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बारावीच्या प्रात्यक्षिक परीक्षांना लवकरच आता सुरुवात होणार आहे. मात्र या प्रात्यक्षिक परीक्षांवर बहिष्काराचं वादळ घोंगावतंय. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था संचालक महामंडळानं बारावीच्या प्रात्यक्षिक परीक्षांवर बहिष्कार टाकलाय आणि या परीक्षांसाठीचं साहित्य बोर्डाकडून घेण्यास आणि प्रात्यक्षिक परीक्षकांसाठी परीक्षांसाठी सहकार्य करायचा नकार दिलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी आता अडचणीत सापडलेले आहेत. बारावीच्या प्रात्यक्षिक परीक्षांना आता लवकरच सुरुवात होणार आहे. मात्र या प्रात्यक्षिक परीक्षकांवर अशा प्रकारे बहिष्काराचं वादळ एक प्रकारे घोंगावत आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था संचालक महामंडळानं बारावीच्या या प्रात्यक्षिक परीक्षांवर बहिष्कार टाकलेला आहे आणि या परीक्षांसाठीचं साहित्य बोर्डाकडून घ्यायला आणि प्रात्यक्षिक परीक्षांसाठी सहकार्य करण्यास नकार दिलेला आहे. काय होईल ते आम्ही बघू असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता विद्यार्थी अडचणीत सापडलेले आहेत. तेव्हा शिक्षण संस्था चालकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत तेही आपण एकदा पाहूया. दोन हजार बारा नंतर शिक्षक भरती प्रक्रिया झालेली नाही, ती तात्काळ करावी. अनुदानित शाळांचं दोन हजार चार ते दोन हजार तेरा पर्यंतचं थकीत वेतन आहे. प्रायव्हेट कंपन्यांना शाळा दत्तक देण्यास विरोध आहे. नवीन शैक्षणिक धोरण आणताना आर्थिक तरतुदींबाबत माहिती द्यावी. अशा प्रकारे शिक्षण संस्था चालकांच्या या मागण्या आहेत.
बारावीच्या परीक्षा अगदी तोंडावर आल्या आणि लेखी परीक्षांपूर्वी प्रात्यक्षिक परीक्षा ज्या आहे त्या अगदी काही तासांवर आल्या आहे. पण तत्पूर्वी एक मोठी अशी अडचण विद्यार्थ्यांकरता निर्माण झालेली आहे, कारण की महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाने प्रात्यक्षिक परीक्षांचं साहित्य जे आहे ते स्वीकारण्यास नकार दिलेला आहे. काय नेमकं प्रकरण आहे? या संस्थेचे secretary, general secretary Fadnavis sir आपल्यासोबत आहेत. सर, काय नेमकं आपल्या मागण्या आणि का बरं आपण हा नकार देत आहे?
दिनांक सतरा डिसेंबर रोजी महामंडळाची बैठक झाली. त्यामुळे सर्वानुमते असं ठरलं होतं की दहावी आणि बारावीच्या परीक्षांवर बहिष्कार घालायचा आणि या पद्धतीचे सगळे नोटिसेस सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या मंत्र्यांना, कन्सर्न मंत्र्यांना पाठवण्यात आलेले आहेत. पण सतरा डिसेंबरपासून पूर्ण डिसेंबर गेला, जानेवारी गेला, तरी अजूनपर्यंत शासनाकडनं आमच्यासाठी चर्चेची सुद्धा तयारी दाखवण्यात आलेली नाही. आम्ही पहिल्यांदा त्यांना नोटीस दिला होता की आम्ही आमच्या इमारती आणि कर्मचारी वर्ग या परीक्षांकरता उपलब्ध करून देणार नाही. प्रत्यक्ष बोर्डाच्या सेक्रेटरींना, शिक्षण मंत्र्यांच्या ओ एस डीला, माननीय एकनाथ शिंदेंना आम्ही हे मुख्यमंत्र्यांना या सगळ्या नोटिसेस पाठवल्या, त्याच्या ॲक्नॉलेजमेंट आमच्याकडे आहेत. पण यानंतरही आजपर्यंत त्यांनी कोणतीही चर्चेची तयारी दाखविलेली नाही. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या संस्थेच्या भल्याकरता नाही, विद्यार्थ्यांच्या भल्याकरता आहे.
आज असरचा नि जो रिपोर्ट आला त्यात महाराष्ट्र किती खालच्या लेवलला आला आहे शिक्षणाच्या बाबतीत याचा पूर्ण रिपोर्ट त्यांनी दाखल केलेला आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे, कारण शाळांमध्ये शिकवायला शिक्षक नाही. साधारणतः दोन हजार बारा पासून शिक्षकांची भरती झालेली नाही. साठ हजार ते सत्तर हजार शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. संच मान्यतेचे निकष बदलवले, त्याच्यामध्ये जे आहे त्याच शिक्षकांना अतिरिक्त केले. त्याहीबद्दल आमची चर्चा चालू आहे, कोर्टामध्ये आमच्या केसेस चालू आहे, पण याही गोष्टीवर सरकार बोलायलाही तयार नाही, काही करायलाही तयार नाही. वेतनोत्तर अनुदान दोन हजार तेरा पासून दोन हजार तेवीस पर्यंत आमचं वेतनोत्तर अनुदान थक थकीत ठेवलेलं आहे. त्याच्या आधीचं दिलंच नाही, कोर्टाने निर्णय दिल्यानंतरही दिलं नाही. आणि अजूनही सुशीलकुमार शिंदेच्या वेळेला जे काही वेतनोत्तर अनुदानाची अमाऊंट होती त्याच अमाऊंटवर ते फ्रीज करून ठेवलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही मुलांना शिकवायचं कसं हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. आमच्याकडनं म्युनिसिपल टॅक्सेस आणि इलेक्ट्रिसिटीचे बिलं रेग्युलरली वसूल केल्या जातात, याहीमध्ये आम्हाला कोणतीही सवलत देण्यात आलेली नाही. त्यामुळे शाळा चालवायच्या कशा हा जो प्रश्न निर्माण झाला, आतापर्यंत आम्ही कसं तरी ते खिचत आणलेला आहे, पण आता आमच्यासमोर दुसरा उपाय नाही आणि या मुलांच्या भल्याकरताच आम्हाला हा निर्णय घेणं आवश्यक पडला आहे. मुख्यमंत्र्यांनी माझी शाळा सुंदर शाळा विद्यार्थ्यांना पत्र लिहिलेलं आहे, त्याची स्पर्धा घोषित केलेली आहे, पन्नास लाखाचं बक्षीस डिक्लेअर केलं आहे. पण शाळांची परिस्थिती अशी आहे की शाळांमधल्या वर्गखोलीची सफेदी करण्याचे सुद्धा पैसे शाळेजवळ नाही. एकीकडे अनुदानित शाळांना अनुदान न देण्याचं धोरण अवलंबलं आहे, त्याच ठिकाणी झेडपीच्या शाळा कमी पटसंख्याच्या अभावे बंद करायचं ठरवलेलं आहे आणि समूह शाळांमध्ये त्यांचं रूपांतर करतात आहे. दुसरीकडे शाळा कंपन्यांना सी एस आर फंडच्या थ्रू पाच वर्षाकरता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर चालवायला देण्यात येतात आहे. या सगळ्या गोष्टी बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांचं आणि गरीब विद्यार्थ्यांच्या हिताच्या नाही, त्यामुळे महामंडळाला हे अल्टिमेट पाऊल उचलावं लागलं. आम्हाला आमच्या प्राचार्य फोरमचा सपोर्ट आहे, महाराष्ट्र राज्य मुख्य महा मुख्याध्यापक महामंडळ त्यांनी आम्हाला सपोर्ट डिक्लेअर केलेला आहे आणि आजपर्यंत आम्ही यांची वाट पाहत होतो, पण यांनी आता हे आम्हाला अजूनही बोलावणं दिलं नसल्यामुळे आम्हाला याच्या प्रात्यक्षिक परीक्षेचं साहित्य घेण्यास नकार देण्याशिवाय आमच्याजवळ दुसरा काही उपाय नव्हता.
पण शिक्षण संस्था आणि सरकारच्या वादामध्ये खरं तर बारावीचं टर्निंग पॉईंट असतं प्रत्येक विद्यार्थ्याच्या दृष्टीने, त्यांची फरफट होते.
निश्चितरित्या त्यांची फरफट होत आहे, पण याच्याबद्दल आम्ही त्यांची जाहीररित्या माफी पण मागतो. पण तुमच्याच भल्याकरता आज आम्हाला हे पा-, पाऊल उचलावं लागलं आहे, याची कृपया आपण पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जाण ठेवावी आणि याच्यातनं काही निघालं तर अमृतच निघेल आणि ते तुमच्याच भल्याकरता वापरल्या जाईल याची आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो.
पण अगदी काही तासांवर म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात परीक्षा होत्या आणि अशा वेळेस या परीक्षांचे साहित्य स्वीकारण्यास म्हणजे प्रात्यक्षिक परीक्षांचं साहित्य स्वी-, न स्वीकारणं म्हणजे परीक्षांचं, अ, जे सत्र आहे जे धोक्यात येईल.
सत्र धोक्यात यायचे काही चान्सेस नाही आहे, कारण दोन तारखेपासून सुरू केलं तरी ते जवळपास पंधरा दिवसाची मुदत आहे त्यांना प्रॅक्टिकल्सच्या परीक्षा घ्यायची. त्यामुळे पंधरा दिवसात जर गव्हर्नमेंटनी सकारात्मक निर्णय घेऊन आमच्या हे दिलं तर आम्ही विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरळीतपणे घेऊ शकतो.
पण त्यांनी जर आम्हाला सकारात्मक दाखवली नाही तर मात्र आम्ही परीक्षा होऊ देणार नाही. जे व्हायचं आहे त्याचे सगळे परिणाम आम्ही भोगायला तयार आहोत.
म्हणजे दोन तारखेपासून ज्या परीक्षा सुरू होणार त्याचं जे साहित्य आहे ते स्वीकारण्यास नकार आहे.
नक्कीच नकार आहे आणि शाळांनी स्वीकारलेलंही नाही आहे.
किती किती शाळा संस्थांना किती शाळा
अजून या सगळ्या गोष्टींचा आम्हाला अंदाज घ्यायला वेळ मिळालेला नाही. आम्हाला अंदाज येतात आम्ही ते डिक्लेअर करू की किती शाळांनी साहित्य स्वीकारलं आणि किती शाळांनी साहित्य स्वीकारलेलं नाही.
सरकारकडून का-, कशा पद्धतीने पूर्तता व्हावी मागण्यांची, त्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
एक तर त्यांनी ताबडतोब चर्चेस आम्हाला बोलवावं. चर्चेमध्ये आम्हाला फक्त आता तोंडी आश्वासनं नको आहे, जे काही असेल ते आम्हाला त्यांनी लेखी द्यावं. आमच्या मागण्या, कोर्टाचे झालेले निर्णय या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन त्यांनी आम्हाला त्या दृष्टीने सकारात्मकता दाखवावी. त्यानंतर आम्हाला आमचं पाऊल मागे घेता येईल.
पण लाखो विद्यार्थी बसत असतात बारावीच्या परीक्षेला, पण सरकारकडून तुम्ही जेव्हा वारंवार संवाद साधला किंवा तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट आले असंही सांगता, पण कोणताच प्रतिसाद आला नाही एकही अधिकारी.
बिलकुल आलेला नाही. आणि जे सगळे अधिकारी होते ते सगळे अधिकारी या बैठकींना हजर होते. अधिकाऱ्यांनी त्यांना सकारात्मकरित्या पाठवलं, पण दरवेळेला हे सांगताना अर्थ विभाग आम्हाला मान्यता देत नाही एवढंच सांगतात. होणारा खर्च आम्हाला परवडत नाही हे आमच्या शिक्षण मंत्री जाहीररित्या कबूल करतात. हे आमचं दुर्दैव आहे.
आपण बघू शकतो खरं तर बारावीच्या परीक्षा म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याकरता टर्निंग पॉईंट असतात, पण प्रात्यक्षिक परीक्षांचं जे साहित्य आहे ते स्वीकारण्यास महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाने नकार दिलाय. त्यामुळे एकूणच संपूर्ण प्रक्रिया जी प्रात्यक्षिक प्रक्रिया, परीक्षांची आहे ती धोक्यात येण्याची शक्यता आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.